सन दोन हजार चोवीस. एक आदत एक बैल मैदान आहे. प्रथम क्रमांक आहे रोख रुपये एक लाख एक, द्वितीय एक्क्याऐंशी हजार एक, तृतीय एकसष्ट हजार एक, चतुर्थ एक्केचाळीस हजार एक, पंचम एकतीस हजार एक, सहावा एकवीस हजार एक आणि सातवा क्रमांक अकरा हजार एक. ठिकाण नागाचे कुमठे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. कुमठेकर केसरी दोन हजार चोवीस.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला एकतीस सुटला आणि एकतीस मध्ये पाच गाड्या, चार गाड्यात लढत चालू झाली. सुंदर गाड्या पळतात, चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. बघा गाडी कशी पळते, सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या क्रमांक एकतीस चा निकाल, एकतीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून पळाली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला. विजय गाडी मालकाचं, चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव हे नाव अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलं नवमिंद केसरी बकासूरनं. कारण आज मोहिल सेठ धुमाळ सुसगावकरांचा वाढदिवस आहे. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले, मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवमिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्याबरोबर डावीला पाहिला सिद्धिविनायक ग्रुप देवाची उरुळी, जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची आणि ओंकार मिसाळ यांचा बावीस अकरा पिस्टन पाहिला. पिस्टन आणि बकासूरची सुंदर गाडी पळवली सनी ड्रायव्हर उरुळीकरांनी. त्याबद्दल या ठिकाणी जगदीश बापू शिंदे यांच्याकडून सनी ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे आणि समालोचनकर्त्यांना पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि बर्थडे बॉय मोहिल सेठ धुमाळ, आपल्याला आवाज पोहोचत असेल, आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे यायचंय. आपल्याला या ठिकाणी हायटोन हायक्रेज टेलर्स भालचंद्र कदम आपल्याला बोलावत आहेत. आपला या ठिकाणी वाढदिवस साजरा करायचा आहे. आपण या ठिकाणी स्टेजकडे यायचंय. सर्वप्रथम आपल्याला समस्त बैलगाडी शौकीन, चालक, मालक यांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा.